Good morning friends, SB Marathi व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा वातावरण कसं आहे, सकाळचे 8 वाजले आहेत. तर बघा मित्रांनो, काय करत आहात? बरे आहात ना सगळेजण? हां, सध्या काय करल्यास?
पोळ्या पोळ्या.
आज पोळ्या, मकर संक्रांती. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तू पण बोल.
मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला.
हां, तर आता इथं तर आता पोळ्या करणार आहे श्रद्धा. पोळी आता करणार लगेच?
ते हे घेऊन या.
काय?
काय बटाटो आणि कोथिंबीर.
बटाटू आणि
कोथिंबीर घेऊन या.
कोथिंबीर आणि बटाटो
आणि गूळ.
किती घेऊया? कोथिंबीर किती घ्यायचं आहे?
10 रुपयाची कोथिंबीर घ्या आणि पावशेर बटाटो.
बर. तर मित्रांनो, कसे आहात सगळेजण? बरे आहात ना? आम्हाला व्हिडिओ जास्त करता असं येत नाही, कसं करायचं व्हिडिओ काय एवढं काय आम्हाला माहीत नाही, तरी पण तुम्ही जरा सपोर्ट करा आम्हाला. तर आज ड्युटी 12ची.
होय.
चहा केलीस का नाही?
झाला की.
झाला? चालतंय की, जाऊन आता घेऊन येतो. काय काय म्हणलीस तू?
बटाटो पावशेर, कोथिंबीर 10 रुपयाची.
हां. हां.
आणि ते आणायला जायच्या आधी मला गुळ पावशेर आणून द्या.
बस, चालतंय की. पोरांना फोन केलतेस?
एकच केलं तो आंघोळीला गेला.
आंघोळी गेला काय? तर आता काय काय साहित्य आणायला सांगितल्या बघूया आता. तर मित्रांनो, असं जरा सपोर्ट करत राहा. व्हिडिओ असं मी दररोज एक एक व्हिडिओ करत आहे, तर तुम्ही जरा सपोर्ट करा. बाय मित्रांनो.